तो शशिकांत शिंदे साहेब, आणि म्हणून आज मी मागणी पुढे करतो, हैदराबाद गॅझेटियर लावायचं आहे ना, तर हैदराबाद गॅझेटियर मध्ये लिहिलंय की व्हीजेएनटी ला एसटी चे अधिकार द्या. काळबांडे, हैदराबाद गॅझेटियर मध्ये आहे ना, हा मग द्या ना, धनगर वंजारी द्या आम्हाला एसटीचे अधिकार, बंजारा द्या एसटीचे अधिकार, लावा हैदराबाद गॅझेटियर. असे निवडू नका. हैदराबाद गॅझेटियर नंतर सहा महिन्यांनी समजेल लोकांना काय मिळणार आहे, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. पर अमर महाराष्ट्रातल्या ओबीसींना अस्वस्थ करण्याचं काम या सरकारने अत्यंत यशस्वीरित्या केलंय. ओबीसींनी आता डोळे उघडावे, कोण कोणाच्या खरे खरंच कोण कोणाबरोबर आहे. जर भुजबळ ओबीसींचे नेते आहेत आणि भुजबळांचा एवढा अपमान होत असेल आणि या मंत्रिमंडळातला एकही मंत्री, अगदी त्यांचे नेते देखील शांत असतील, तर ओबीसींबद्दल त्यांना किती प्रेम आहे त्याच्यातनं दिसतंय. एक चकार शब्द आला नाही कोणाच्या तोंडातनं, भुजबळ एकटेच बोलले. पण एकंदरीतच मराठा विरुद्ध OBC हा संघर्ष पेटवण्यात या सरकारला यश आलेलं आहे. हा संघर्ष पेटू नये. मराठ्यांना आरक्षण मिळावं ही आपली भूमिका होती, ही भूमिका आहे. कारण का तर इथला सत्ताधारी समाज असलेला मराठा काळाच्या ओघात शिक्षणामध्ये मागे पडला, भावभावकीच्या नादामध्ये जमिनीचे तुकडे झाले, जमिनी वाटल्या गेल्या. जो एकेकार एकेकाळी अशोक पवार जमीनदार असलेला मराठा अल्पभूधारक झाला, शेतीचं वाटोळं झालं. आणि जसं वारे साहेबांनी सांगितलं की आरक्षण ही अफर्मेटिव्ह ऍक्शन आहे, त्याच्यातला समाजात जो मागास होत जातो त्याला हाताला धरून पुढे आणण्याचं काम आरक्षणा आरक्षण हे कोणा एकासाठी येत नाही, त्या समाजाला ताकद देण्यासाठी येत. आणि या समाजाला ताकद देण्यासाठी म्हणून जर हे काम होणार असेल तर आम्ही मराठ्यांबरोबर आहोत, ही आमची OBC म्हणून भूमिका होती. आम्ही या OBC म्हणून कधीच छोटं मन दाखवलं नाही किंवा आरक्षण देऊ नका, पण आमचं मत हे आमच्या नेत्याप्रमाणे होतं, जे आमच्या नेत्यांनी मांडलं होतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण मिळालं पाहिजे. लोकसभेत तुमची आज इतकी भयंकर भारी बहुमत आहे, तुम्ही पाहिजे तो कायदा बदलता. तुम्ही निवडणूक आयुक्त बदलून घेतला, निवडणूक आयुक्ताचा चंद्रचूडनी दिलेला निर्णय बदलून घेतलात, मग तुम्हाला हा निर्णय बदलायला काय होतो? वाढवा ना पंधरा वीस टक्के आरक्षण.
आणि मग इथला गुजर असो, इथला जाट असो, इथला पाटीदार असो, नाही तर इथला मराठा असो, द्या त्यांना आरक्षण. आमची आग्रही मागणी आहे, आम्ही लोकसभेमध्ये तुमच्या बरोबर उभे राहू. म्हणजे साहेबांना विचारता न विचारता मी ताई मी कोणाला न विचारता हे वाक्य बोलतोय, नाही तर तुम्ही म्हणाल तुम्हाला लोकसभेच्या खासदारांचा अधिकार तुम्हाला कोणी दिला. पण बाप्पा उभे राहणार की नाही आपण? मराठ्यांना जेव्हा आरक्षणाचा कायदा आणतील हे सरकार, तेव्हा आमचे सगळे खासदार तुमच्या बरोबर ताकदीने उभे राहतील. हिंमत असेल तर आणून दाखवा. अरे कशाला फसवता रे महाराष्ट्रात गरीब लोकांना, जे क्षुद्र आहेत. म्हणजे मी माझं उदाहरण देतो. मी परवा साहेबांनाही सांगितलं की साहेब, लोक म्हणतात की काय आरक्षण आरक्षण आरक्षण. मी माझ्या घरातली दुसरी पिढी आहे शिकलेला. माझा बाप पहिला आणि मी दुसरा. ह्याच्या आधीच्या पिढ्यांचा कधी विचार केलाय? आमच्या अख्ख्या खानदानाचं आयुष्य बॉम्बे सेंट्रल स्टेशनवर झोपण्यात गेलंय. ह्याची आम्हाला खंत नाही, अभिमान आहे की त्याच्यातनं उठून आम्ही आज इथपर्यंत आलो. अर्थात त्याच्यासाठी एक पवार नावाच्या माणसाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी होता. पण ही लढाई लढत असताना आमचे डोळे उघडे आहेत. आम्हाला दिसतंय की यांना आरक्षण काढून यांना संविधान बदलून परत एकदा जातव्यवस्था निर्माण करायची आहे आणि जातीच्या वरवंट्याखाली वरती आलेल्यांना परत पिसायचं आहे. हे आता आम्ही होऊ देणार नाही. बिहारमध्ये जातीय जनगणना झाली आणि साहेब जातीय जनगण जनगणनेमध्ये जयंत पाटील साहेब काय आढळलं माहितीये? त्रेसष्ट टक्के OBC आहेत, त्रेसष्ट टक्के. उगच नाही बीजेपीने पटकन निर्णय घेतला जातीय जनगणना करूया, कारण का समोर बिहारच्या निवडणुका आहेत. बिहारच्या निवडणुकांमध्ये जर ओबीसींच्या मतांना आपण फुंकर घातली नाही तर आपला टिकावच लागणार नाही, हे त्यांच्या बरोबर ध्यानात आलंय. पण घोषणा तर झाली, होणार कधी? कुठलाही कायदा नाही. लोकसभेची त्याच्यानंतर दोन अधिवेशनं होऊन गेली, सेन्ससच्या बाबतीत चर्चा नाही. हे फक्त इथे म्हणजे जे महाराष्ट्रात केलं गेलंय, मराठ्यांना इथे गुळ, ओबीसींना इथे गुळ, ओबीसींनी इथे बघायचं, मराठ्यांनी इथे बघायचं, गुळ फक्त लागलेला दिसतोय, जिभेला लागतच नाही. बाप्पा वाईट वाटून घेऊ नका, मी कोणाविरुद्धही नाही, मी निधर्मी आणि मला जातच नाही. मला माणूस की ही एकच जात माझ्या बापाने शिकवली.
आणि म्हणून जेव्हा जामनेरमध्ये एका मुसलमान पोराला उचलून मारला जातो तेव्हाही माझं हृदय तुटतं. जेव्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये एका माझ्या भगिनीला गळा कापून विहिरीत टाकलं जातं तेव्हाही माझा जीव तुटतो. कारण का शेवटी महाराष्ट्र हा फुलेंचा आहे, शाहूंचा आहे, आंबेडकरांचा आहे. जिथे जात धर्म आम्ही कधीच मानला नाही. त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही राजकारण केलं आणि म्हणून महाराष्ट्र उभा राहिला आणि देशाला दिशा दिली. पण ह्या देशाला वेगळ्या दिशेला नेण्याचं काम आता महाराष्ट्रातनं सुरू झालं. त्यामुळे आजच्या या शिबिरातनं जेव्हा परत जाल तेव्हा लक्षात ठेवा की महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलं जात आहे. महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलं जात आहे. OBC विरुद्ध मराठा ही जाणून बुजून लढाई लावली जाते. कारण का महागाई, जीएसटी, भ्रष्टाचार ह्याच्या गटार गंगेमध्ये अडकलेला महाराष्ट्र आपल्या हातातनं जातोय. हा जेव्हा सत्ताधारी पक्षाला दिसतंय तेव्हा त्याच्यावर उपाय एकच असतो, डिवाइड अँड रूल. ह्या ब्रिटिशांच्या औलादी आहेत. ह्यांना हे बरोबर समजतं की समाजामध्ये फूट पाडायची. ज्याप्रमाणे अठराशे सत्तावन्नच्या आंदोलनामध्ये आणि नंतरच्या काळामध्ये हिंदू मुसलमानांमध्ये ब्रिटिशांनी फूट पाडून स्वतःची राज्य व्यवस्था मजबूत केली, त्याचप्रमाणे या गोऱ्यांच्या वारसदार आजही तेच काम करतात. आणि म्हणून मी नेहमी घोषणा देतो, तब लढे ते गोरो से, अब लढेंगे चोरो से. हे चोर आहेत चोर, हे चोर आहेत चोर. ही व्यवस्था बर्बाद करायला निघालेली टोळी आहे. मला वाईट वाटतं, वाईट. साहेब बोफोर्स आठवतो? बोफोर्स, जयंत पाटील साहेब बोफोर्स आठवतो? जॉर्ज फर्नांडिस यांनी पहिल्यांदा खडसे साहेब बोफोर्सचा आरोप केला. त्याच्यातल्या आतमधली स्टोरी पवार साहेबांना माहिती आहे की जॉर्ज फर्नांडिसला ते कोणी सांगितलं, ओलाफ पाल्मेची.